थोडीशी चाळून घेते आता. एकत्र सगळं कालवून ठेवते. पातळ असं करून घेतलेले. चला मंडळी, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आमच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर तुमका माहीतच असा, तर नवरात्र चालू झाली आहे. नवरात्रीच्या तुमका हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रीचो पाचवो दिवस हा. आमच्या सोसायटीचंच देवीचा मंदिर हा, थंय आज मी ओटी पण भरूच्या आज आणि प्रसाद पण देऊचा. तर व्हिडिओ असो जो शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. तर आज देवीच्या प्रसादासाठी मी आज बनवते मालपोळे. चला तर मग तयारी तुमका मी आता दाखवते काय काय केलंय ते. हे बघा, मैद्याचं पीठ घेतलंय, रवो घेतलाय आणि गूळ घेतलाय आणि ह्या आता थोडासा असं मक्याचं पीठ आहे, अर्धो चमचा. थोडे कसं मालपोळे लुसलुशीत पण होतात, रव्यान पण होतात, पण म्हटलं थोडासा हे पण घालूया. आता थोड्या वेळाने मी करूक घेते. अशी तयारी केलेली आहे. आता मी पीठ पहिला भिजवून ठेवते. थोडंसं पाणी घेते, पाणी जरा कोमट करते आणि गूळ भिजत टाकते. हे बघा, पाणी जरा कोमट झालं, आता गूळ भिजत टाकते. बघा, आता गूळ वितळलो. आता हे बघा, गूळ वितळलो. आता थोडंसं जरा बाकी आहे, तोपर्यंत वेलची पूड करते. मिरची गरम करते आता. मिरची गरम झाली की वाटता पण चांगले लगेच. आता वाटून घेते, थोडीशी साखर टाकते त्याच्यात, लगेच वाटता मग. थोडीशी साखर टाकते आणि आता वाटून घेते. हे बघा मंडळी, वाटून झाली. आता थोडीशी चाळून घेते. आता थोडं मध्ये मध्ये साला त्याची वेलचीची. एकत्र सगळं कालवून ठेवते, एकत्र पीठ करून ठेवते.
आता मैदा आणि रवा एकत्र करते आणि त्याच्यात थोडासा हे टाकते, मक्याचं पीठ टाकते आणि हे गुळाचं पाणी. आणि आता दूध टाकते. हे आता पीठ एकत्र करून घेतले. आता मी वेलची पूड टाकते थोडीशी. पुन्हा एकदा कालवून घेते का. तो नरम होण्यासाठी 1 तास पीठ असाच ठेवणार आणि मग 1 तासानंतर मग करून घेणार. असं चांगलं एकत्र करून घ्यायचं. हे बघा मंडळी, पातळ असं करून घेतलं एका पिठात. आता 1 तास असंच पीठ ढाकून ठेवते. असंच व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघत राहा. चला 1 तासानंतर भेटूया. मंडळी हे बघा पाव किलो बारीक हा, जास्त काय मोठं नाही हा. हे बघा ढग काळे झालेत. मंडळी हे बघा पीठ ठेवले होते मगाशी, 1-1.5 तास झालं होता.
हे बघा, मस्तपैकी झालं तयार पीठ. आता मालपोळ करून घेते. हे झालंय मालपोळे करून की मग होटीची तयारी करते आणि मग होटी भरते आणि देवीक प्रसाद दाखवणार. मग गॅस पेटवून कढई ठेवले, आता आता तेल ओतते. हे बघा मंडळी, तेल तापलं आता. आता करून घेते मालपोळे. हे बघा, वड्यासारखे मस्तपैकी फुगले. पलटी मारते. बघा, मालपोळो तयार झालो. हे बघा, असे सगळे तयार करून घेते. असंच व्हिडिओ माझं शेवटपर्यंत बघत राहा.
हे बघा मंडळी, एवढे करून झाले आता माझे मालपोळे. आता एक दोनच ते करते की मग तिचं ताट तयार करते. मंडळी, सगळेच करून झाले आता माझे मालपोळे. आता केळीचं पान आज आणून विसरले मी, तर माझ्याकडे केळीचं पान स्टीलचा, त्याच्यात आता ठेवते, मग प्रसाद दाखवू आम्ही जाणार. हे बघा. चला मंडळी, आता ताटात हुंडी ठेवून घेते. हे बघा, खण, नारळ, तांदूळ, देवीसाठी वेणी, अगरबत्ती, हे होटीचं सामान, हळद, हळद पिंजर आणि हो देवीसाठी हार. अशी माझी होटी तयार झाली बघा. हा फुल रजनीगंधाचा देवीसाठी. हे बघा, हे बघा, मी आज केळीचं पान आणून विसरले, म्हणून आता माझ्या ताट होता केळीच्या पानाचा, त्याच्यात मी आता प्रसाद ठेवते.
झाला.
चला.
चल चल मंडळी, आता इलय मी. परी बघा, परी काय घेतलं आता? काय बोलतात त्याला? काय बोलतात ते का? हा, ओटी, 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 देवीची ओटी ना. चला मंडळी, हे बघा, बघा, मी प्रसाद घेतलाय. आता देवाक अर्पण करणार देवीसाठी आणि नंतर मग आरती झाल्यावर खाणार मंडळी. चला.
चला मंडळी.
बाय ओटी भरता आता. आज कितवा दिवस हा? पाचवा की सहावा?
पाचवा.
इथं कसला फुल आणलं? निशिगंधा.
मंडळी, आताच होटी भरून झाली माझी. मंडळी, रुजवान बघा कसा इला त्यावरती. चला मंडळी, आत्ताच इले मी होटी भरून. जेवण बनवून जाऊन लवकर येलंय. आरतीक काही थांबले नाही मी. हे आणि पोरगी थांबले आरती. तर व्हिडिओ हयच संपवते. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ.